नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या संदर्भात 2-3 दिवसापूर्वीच एक GR आलेला होता, तर त्यामध्ये कोणत्या महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अन्नपूर्णा या 3 मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ दिला जाणार आहे. हे जे गॅस सिलेंडर आहेत ते वर्षाला 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत, परंतु त्या गॅस सिलेंडरची जोडणी जी आहे, कनेक्शन जे आहे ते महिलांच्याच नावावर असायला हवं. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस हे जोडणी घरातील पुरुषांच्या नावावरती आहे. म्हणजे जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, ज्या महिलांना मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतात आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आहेत, तर अशाच महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु बहुतेक घरांमध्ये गॅस सिलेंडर, गॅस कनेक्शन जे आहे ते पुरुषांच्या नावावरती आहे. त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरविलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत सहभागी होता येईल किंवा त्या योजनेचा लाभ घेता येईल. तर काय करायचं आहे, जी नोंदणी पुरुषांच्या नावावरती आहे तर ती महिलांच्या नावावरती हस्तांतरित करायची आहे, तरच त्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजेच 3 गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.